नमस्कार मंडळी, अष्टविनायक यात्रेतील मानाच्या पाचव्या गणपतीचे म्हणजेच थेऊरच्या चिंतामणीचे दर्शन आजच्या भागात आपण घेणार आहोत, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. थेऊरचे चिंतामणी देवस्थान हे पुण्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. पुणे सोलापूर महामार्गावरील थेऊर फाटा येथून आपण थेऊर गावाकडे जातो. मंदिराजवळ वाहनतळ आहे, तेथे आपण आपले वाहन लावून मंदिराकडे जातो. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला असलेल्या प्रवेशद्वारामधून आपण मंदिर परिसरामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला मुंजोबाची मूर्ती स्थापन केलेली दिसते. मुंजोबाच्या अगदी समोर दक्षिणमुखी मारुतीचे मंदिर आहे. मंदिरामध्ये उजव्या बाजूला श्री काळभैरवनाथ आणि डाव्या बाजूला मारुतीरायाची मूर्ती आहे. त्यानंतर आपण सभामंडपामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो. सभामंडप जुन्या लाकडी खांबांवर तोडलेला असून सभामंडपामध्ये यज्ञवेदी आहे. यानंतर आपण श्रींचे दर्शन घेण्यासाठी पुढे जातो. मुखमंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रसन्न वातावरण आपले मन प्रफुल्लित करते. ही श्री चिंतामणी गणेशाची प्रसन्नचित्त मूर्ती. दर्शन घेतल्यानंतर तेथे असलेल्या दरवाजामधून आपण बाहेर पडतो. समोरच महादेवाचे देऊळ आहे. हे महादेवाचे शिवलिंग. मंदिर परिसराचे वातावरण अतिशय रम्य आहे. मुख्य मंदिराच्या अगदी मागेच श्री विष्णू आणि लक्ष्मीचे छोटे देऊळ आहे. मंदिर आवारामध्येच थोरल्या माधवराव पेशव्यांचे स्मारक आहे. आख्यायिकेनुसार गणासुराने कपिला ऋषींकडून चिंतामणी रत्न हिसकावून घेतले, तेव्हा कपिला ऋषींनी श्री गणेशाचा धावा केला. श्री गणेशाने गणासुराचा वध करून चिंतामणी रत्न प्राप्त केले. कपिला ऋषींनी चिंतामणी रत्न श्री गणेशाला अर्पण केले. तेव्हापासून श्री गणराया चिंतामणी म्हणून ओळखला जाऊ लागला. श्री मोरया गोसावींनी येथे कठोर तपश्चर्या केली, तेव्हा श्री गणेशाने व्याघ्र रूपात दर्शन देऊन त्यांना सिद्धी बहाल केली. थोरले माधवराव पेशवे हे चिंतामणीचे निस्सीम भक्त होते. चिंतामणीचे ध्यान करतच त्यांनी येथे अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.